कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी या प्रसिद्ध वचनातून ज्यांना आपल्या शेतातच विठ्ठल भेटला आणि ज्यांनी अवघ्या महाराष्ट्राला आपलं कर्म हीच ईश्वर सेवा असल्याची शिकवण दिली, ते महाराष्ट्राचे निष्ठावान संत कोण? पाहुयात संत परंपरेचा वारसा सांगणारा संतांच्या भेटीला या सिरीजचा भाग नऊ. आणि आज आपण बोलतोय संत सावतामाळी यांच्याबद्दल. संत सावतामाळी हे वारकरी संप्रदायातले एक महत्वाचे आणि आदराचे संत कवी. त्यांचा जन्म सोलापूर जिल्ह्यातल्या अरणभेंडी या गावात झाला. माळ्यांची पंढरी म्हणून हे गाव प्रसिद्ध झालं ते सावता माळींमुळेच. ते जातीने माळी होते आणि शेती हा त्यांचा मुख्य व्यवसाय होता. त्यांनी आपल्या शेतातच विठ्ठलाचं रूप पाहिलं, शेतीच्या कामालाच ईश्वर सेवा मानली आणि त्यातूनच परमार्थाचाही अनुभव घेतला. ते आपल्या शेतात इतके रमून जात असत की त्यांना पंढरपूरला विठ्ठलाच्या दर्शनाला जाण्याचीही गरज वाटत नसायची. शेती हेच त्यांचं पंढरपूर होतं. कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी अशा आपल्या अभंग रचनांमधून सावतामाळींनी साध्या सोप्या भाषेत भक्तीचा आणि कर्माच्या पावित्र्याचा संदेश दिला. त्यांचे अभंग हे सामान्य शेतकऱ्यांच्या जीवनाशी जोडलेले होते, त्यामुळे त्यातूनच त्यांनी परमार्थाची शिकवण दिली. त्यांनी समाजाला सांगितलं की परमेश्वर दूर कुठेही नाही, तर तो आपल्या रोजच्या कामात, आपल्या परिश्रमात आहे. संत नामदेव, संत ज्ञानेश्वर यांचे ते समकालीन होते. त्यांच्याप्रमाणे सावतामाळींनीही श्रमाचं महत्त्व, निस्वार्थ कर्म आणि भक्तीचा अनोखा संगम साधून वारकरी संप्रदायाला एक वेगळी दिशा दिली. अरणभेंडी इथेच त्यांनी समाधी घेतली. सामान्य कष्टकरी माणूसही श्रम करता करता भक्ती मार्गावर अग्रेसर होऊ शकतो, हे संत सावतामाळी यांच्या रूपाने अख्ख्या महाराष्ट्राला कळालं.